अपंग क्रांती संस्था आणि संघर्ष दिव्यांग कल्याणकारी संस्था यांच्या विद्यमाने महाड बाबासाहेब आंबेडकर सभागृह येथे दुपारी वाजता महाड तहसीलदार महेश शितोळे यांच्या अध्यक्षतेखाली जागतिक दिव्यांग दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी प्रथम दीपक प्रज्वलाने आणि मुक्तांग शाळेच्या विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम यांनी या कार्यक्रमाची सुरुवात झाली प्रमुख अतिथी म्हणून महाड लायन्स क्लब अध्यक्षा डॉक्टर मंजुषा कुद्रोमोती समाजसेवक बाबूलाल जैन महाड शहर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक संदीप पाटील नगरपालिकेचे दीपक महाडी महाड पंचायत समितीचे सहायक गट विकास अधिकारी नामदेव कटरे महाड बोलादपूर प्रहार अपंग क्रांती संघटनेचे अध्यक्ष परेश गुरुजु आणि दिव्यांग अपंग बंधू या कार्यक्रमासाठी उपस्थित होते कार्यक्रमामध्ये महानगर परिषदेच्या वतीने अपंग बांधूंना पाच टक्के अपंग निधीचे वाटप करण्यात आले आपल्या अध्यक्ष अपंग बंधूंना पाच टक्के अपंग निधी वाटप करण्यात येत असल्याचं संघटनेच्या वतीने सांगितलं तर दीपक महाडिक यांचे आभार देखील मानले त्याचप्रमाणे महाड तालुक्यातील एकशे चौतीस ग्रामपंचायत पैकी काही ग्रामपंचायती

ज्या ग्रामपंचायती अपंग निधीचं वाटप करत नाहीत त्यांना आमच्या वतीने आदेश दिला जाईल असं देखील सांगितलं तर आपल्या अध्यक्षीय भाषणात तहसीलदार महेश अध्यक्ष यांनी आजचा कार्यक्रम बहुसंख्येने होत असल्याचं सांगत सर्व अपंग बांधवांचे आभार मानून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अपंग दिनाच्या औचित्य साधून प्रत्येक निधीचं वाटप आणि प्रत्येक शासनाच्या योजना हे अपंग बांधवांपर्यंत कशा घेता येतील याविषयी त्यांनी सांगितलं आज या ठिकाणी तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा आज महाड या ठिकाणी प्रहार अपंग क्रांती संस्था आणि संघर्ष दिव्यांग कल्याणकारी संस्था तसेच मुक्तांगण आणि लायन्स क्लब महाड यांच्या संयुक्त विद्यमाने सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता त्यानिमित्ताने उपस्थित सर्व बांधवांना मी जागतिक दिव्यांग दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो धन्यवाद आज तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त या ठिकाणी आज एक कार्यक्रम आयोजित केला होता या कार्यक्रमासाठी आम्ही सर्वजण प्रशासकीय सगळे उपस्थित आहोत एक दिव्यांग म्हणजे त्यांना एक सहानुभूती नसून ते एक समाजाचाच एक भाग म्हणून त्यांना संधी देण्याची गरज आहे हे भावना कुठेतरी सामाजिक या करता सा एक जपावी याकरता अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं की येऊन दिव्यांग मुलांनी खूप छान कार्यक्रम सादर केला त्यांच्यातील कला दाखवली आणि उत्कृष्टतेचं एक दर्शन या ठिकाणी घडलेलं आहे आणि त्यांच्यासाठी जे काही प्रशासकीय लेवलवर जे करता येईल ते सर्व करण्याची तयारी सर्व प्रशासनाची आहे आणि त्यांच्यासाठी जे करता येईल ते हंड्रेड स शंभर टक्के त्यांच्यासाठी करता येईल ते केलं जाईल आणि त्यांना सुरक्षिततेची भावना निर्माण केली जाईल पुन्हा एकदा सर्व दिव्यांग बांधवांना जागतिक दिव्यांग दिनाच्या शुभेच्छा देतो हे दिनांच्या हार्दिक शुभेच्छा हिरव एज्युकेशनात एकदम मुक्तागण शाळा आज जागतिक आपण दिनानिमित्त आमच्या शाळेतल्या मुलांनी छान गाणी आणि नृत्य डान्स केला सगळ्यांनी सगळ्यांनी सहकार्य केला याबद्दल आम्ही जागतिक अपंग प्रहार संस्थेकडनं आभार मानतो आज तीन डिसेंबर जागतिक अपंग दिवस आहे हा कार्यक्रम प्रहार अपंग क्रांती संस्था व संघर्ष दिव्यांग कल्याणकारी संस्था याच्या संयुक्त विद्यमानांनी आयोजित करण्यात आलेला होता या कार्यक्रमाला अध्यक्षपद मान्य साहेब तहसीलदार उपस्थित होते तसेच उप पोलिस निरीक्षक पाटील साहेब आज हा दिव्यांग सोहळा अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे मी सर्व मान्यवरांचा आणि उपस्थित माझ्या बंधू भगिनी अपंग बंधू भगिनींचा हार्दिक अभिनंदन करतो आणि त्याचा आभार मानतो आहे अपंग जागतिक दिवस हा मोठ्या उत्साहाने महाड चौदा ते साजरा करण्यात आला आहे आज एकोणीसशे ब्याण्णवपासूनच सालपासून हा जागतिक अपंग दिवस साजरा करण्यात येतो आहे अपंग दिवस हा खरं तर अपंगाच्या मान सन्मानाचा दिवस आहे ह्या दिवसापासूनच अपंगाला समाजात समाजात सहजतेने सहजतेने व कुशलतेने वागणूक भेटावी आणि साजरा करता यावा यासाठी हा दिवस मोठ्या उत्साहाने इथे साजरा करण्यात येतो आहे त्यासाठी माझ्या इथे जमलेल्या बंधू भगिनी अपंग बंधुभगिनी व इतर सहकार्य यांचे मी आभार व्यक्त करतो